नमस्कार, मी दत्ता पाटील जाधव, तळेगाव, तालुका उमरी येथून आलेले आहे. आज अतिशय आनंदाची बाब म्हणजे आपल्या नांदेड ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई ही वंदे भारत ट्रेन आजपासून चालू झाली आहे आणि या वंदे भारत ट्रेनचं उद्घाटन राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. अतिशय आनंदाची बाब आहे. या ठिकाणी सर्व प्रवाशांसाठी ही वंदे भारत ट्रेन त्यांच्या सोयीसाठी सुकर ठरणार आहे. कारण अगोदर बऱ्याचशा एक्सप्रेस होत्या, सुपरफास्ट होत्या, परंतु ही जी एक्सप्रेस आहे या एक्सप्रेसला जो सुमारे 6 ते 7 तास वेगाने ही धावणार आहे, म्हणजे एकदम कमी वेळामध्ये आपण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई या ठिकाणी नांदेडहून पोहोचणार आहोत. त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आनंदी आहोत. ट्रेनमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे सुसज्ज या ठिकाणी व्यवस्था आहे. सर्वत्र या ठिकाणी सेन्सॉरचे या ठिकाणी दरवाजे आहेत. सर्व बाथरूम वगैरे सगळे एकदम क्लीन आहेत. वेळोवेळी या ठिकाणी अलर्टिंगची सोयी सुविधा आहे. त्या अनुषंगानं एकदम सर्वांसाठी आनंदाची बाब आहे.
नमस्कार, मी प्रणिता शरद जोशी, उमरी, नांदेड जिल्हा. आज ही जी मेट्रो ट्रेन सुरू झालेली आहे त्याच्याबद्दल अतिशय उत्साहाचे वातावरण सगळीकडे चालू आहे आणि प्रत्येक स्टेशनवर आनंदाने स्वागत करत आहे.
Welcome to train number 02705 Hazur Sahib Nanded Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Vande Bharat Express.
ढोल ताशामध्ये सर्वांचे स्वागत होत आहे. अतिशय उत्साहाचे वातावरण प्रत्येकामध्ये, प्रत्येकाच्या मनामनात निर्माण झालेले आहे. याच्यासाठी मी देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचे आभार मानते आणि तसेच मुख्यमंत्री यांचेही मनपूर्वक आभार मानते.